श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 219. चौरंगी विद्येचे निरूपण. एक झाड तोडलेले होते व त्याच्या खोडाला पालवी फुटलेली होती. त्याकडे बघून सर्वज्ञ म्हणाले, पाहिले हो, हा तर ह्या वनस्पतीचा निसर्गत स्वभाव. असे जर मनुष्य प्राण्याच्या ठिकाणी आढळले तर आश्चर्याची गोष्ट होईल. परंतु चौरंगी विद्येमुळे मानवदेही सुद्धा असे होते. चौरंगी हा गोरक्षनाथाचा एक शिष्य होता. तो सिद्ध पुरुष. बाईसाने विचारले, चौरंगीची विद्या म्हणजे काय बाबा? यावर सर्वज्ञांनी सांगितले, कोणी एक राजा सत्संगी डोंगराच्या पायथ्याशी राज्य करीत होता. त्याला दोन राण्या होत्या. वडील राणीचा मुलगा तो रूपागुणाने सुंदर होता. तो शयनगृहात एकटा झोपला होता. तेव्हा लहान राणी आली. तिची विषय वासना जागृत झाली. तो म्हणाला, ती आई तशी तू आई असे म्हणून त्याने नाकारले. त्यामुळे ती लज्जित झाली. मग तिने सर्व अंगाला नखाने ओरबाडले. जाऊन शयनगृहात झोपली. राजा शिकारीहून आला. शयनगृहात गेला. तिला विचारले, तू का झोपलीस? पण ती बोलली नाही. राजा पुन्हा म्हणाला, तू का झोपलीस? तरी ती बोलली नाही. राजा म्हणाला, बोलत का नाहीस? काय सांगू, तुमचा मुलगा असे असे करू पाहत होता. असा आरोप करून आपणच नखाने ओरबाडलेले दाखवले. तसाच राजा सभामंडपात आला. त्याला बोलवले. आपल्या परिवारातील सर्वांना बोलवले. विद्वान बोलवले. शास्त्र जाणणारे बोलवले. त्याच्या पुढे सांगितले, अशा अपराध्यास काय करावे? विद्वानांनी न्याय दिला, याला हातपाय तोडायची शिक्षा द्यावी. लगेच गावाबाहेर नेऊन त्याचे हातपाय तोडले. तेव्हा त्या वाटेने गोरक्षनाथ आला. त्याने त्याला विचारले, मुला, हे असे का? त्याने सर्व सांगितले. मग त्याला नेऊन कपारीत ठेवला आणि त्याला म्हटले, मुला, ह्या दगडाकडे पाहतच राहा. दुसरीकडे जर पाहशील तर हा दगड तुझ्यावर पडेल. मी थोडंसं जाऊन येतो. त्याने गुराख्यांना म्हटले, तुम्ही जेवाल त्या वेळेला त्याच्या तोंडात कुरुंदणे पिळा. असे म्हणून गोरक्षनाथ निघून गेला. 12 वर्षांनी त्याला हातपाय निघाले. मग तोही सिद्ध पुरुष होऊन निघून गेला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.